नमस्कार. शहापूर विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघातील तमाम मायबाप जनतेला, तरुण तरुणी वर्गाला, सर्व मतदारांना, बंधू भगिनींना या राजेश कुमार पद्माकर शिर्के यांचा साष्टांग नमस्कार. आज विधानसभा मतदारसंघामध्ये 329 बूथमध्ये सर्व गावातील, सर्व गावपाड्यातील सर्व मतदारांनी माझ्यावर विश्वास ठेवून RPI बहुजन विकास सेना या पक्षाची उमेदवार सौ रुपाली रविकांत आरज उर्फ रमा बाळू शेंडे यांना विकासाच्या मुद्द्यावर वचननामा थेट जनतेच्या दरबारात संकल्प बहुजन विकास सेनेचा शहापुरातील जनतेच्या सर्वांगीण विकासाचा या वचननाम्यावर विश्वास ठेवून, त्यातील असलेल्या 27 वचनांवर विश्वास ठेवून जो भरघोस मतं दिलेली आहेत आणि सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व इतर पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी या विकासाच्या वचननाम्यावर विश्वास ठेवून जे काही सहकार्य केलेलं आहे त्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं, सर्वांचं मी मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि यापुढे आपले विश्वासाचे, प्रेमाचे नाते अशाच प्रकारे या तालुक्याच्या विकासासाठी भक्कम राहू द्या आणि आपण जो बहुजन विकास सेनेवर विश्वास ठेवला आहे त्याबद्दल आपले पुनश्च धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी धनश्री पाठारे. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.